Guruchya batmya crime विशेष या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये काय घडलं त्या गावामध्ये त्या रात्री हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एका वाहनामधून असं नेमकं काय आणलं गेलं की जे पाहण्यासाठी या परिसरात एकच गर्दी उसळली. जवळ जाऊन पाहिलं असता या ठिकाणी एक मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळाली. नेमका हा मृतदेह कोणाचा, नेमकं काय घडलं होतं त्या रात्री, या सर्व बाबी आता लवकरच पोलीस तपासातून समोर येणार आहेत. दरम्यान सातारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. या घटनेच्या स्थळी पोहोचल्यानंतर तपासाचे चक्र वेगाने फिरले आहेत. दरम्यान सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये हा अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आणल्यानंतर त्याची पाहणी सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी केलेली आहे. एकूणच या तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील त्या गावामध्ये नेमकं काय घडलं याची उत्सुकता आता ताणली गेली आहे. ज्या अज्ञात युवकाचा हा मृतदेह आढळून आलेला आहे याची मिसिंग तक्रार म्हणून तालुका पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली होती. नेमकं त्या युवकाच्या संदर्भात त्याचा मृत्यू होण्याचं नेमकं कारण काय होतं, त्यावेळची परिस्थिती काय होती, या सगळ्या गोष्टी लवकरच पोलीस तपासातून समोर येणार आहेत.